केसनंद तालुका हवेली येथे कॅपिटल लँड कंपनीच्या CSR फंडातून कचऱ्याचे विघटन करणाऱ्या आधुनिक पद्धतीचे मशीन बनवण्यात येणार असून या नवीन प्रकल्पाचा 4 नोव्हेंबर रोजी केसनंद येथे भूमिपूजन समारंभ आयोजित करण्यात आलाय. 7.5 कोटी रुपये किंमत असलेल्या या आधुनिक मशिनीमध्ये 20 टन कचऱ्याचे 40 किलो हॅश मध्ये रूपांतर करण्याची क्षमता असून या मशिनीसाठी गेली वर्षभर ग्रामपंचायत केसनंदच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यात आला असून या नवीन कचरा विघटन मशिनीमुळे केसनंदसह परिसरातील कचऱ्याची समस्या कायमची निकाली लागणार असल्याचे प्रतिपादन केसनंदचे माजी सरपंच प्रमोद हरगुडे यांनी केलेलं आहे.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि तालुक्याचे आमदार आदरणीय माऊली आबा कटके, त्याचप्रमाणे नगरसेवक गणेशजी सातव आणि केसनंद गावचे आमचे मार्गदर्शक मिलिंदनाना हरगुडे यांच्या माध्यमातून आपण गेल्या वर्षभरापूर्वी जो पाठपुरावा केलेला होता, त्या पाठपुराव्यामधून आपल्याला केसनंद गावासाठी कचऱ्याची समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी कॅपिटल लँड या कंपनीच्या माध्यमातून CSR फंडातून जवळजवळ 7.5 कोटीची मशीन केसनंद गावासाठी कंपनीने मंजूर केलेली आहे. खऱ्या अर्थानं केसनंद गावामध्ये ही जी मोठी कचऱ्याची समस्या आहे, केसनंद गावाला गायरान आणि गावठाण काहीच नाही, त्यामुळं मोठी समस्या कचऱ्याची निर्माण झालेली आहे आणि ती सोडवण्यासाठी अक्षरशः या ठिकाणी एक वर्षभर दिवसरात्र पळून त्या ठिकाणी पाठपुरावा करून ही मशीन आपण कंपनीकडून आणण्यात आपल्याला यश आलेलं आहे आणि ही येत्या 2 महिन्यामध्ये हा प्रकल्प या ठिकाणी कार्यान्वित होणार आहे. येत्या 4 तारखेला या ठिकाणी या कचरा प्लॅन्टचं या ठिकाणी भूमिपूजन होईल आणि त्यानंतर या ठिकाणी कामाला सुरुवात होईल. अगदी 10 टन कचऱ्याचं, 20 टन कचऱ्याचं 40 आणि 50 किलो हॅश याच्या माध्यमातून, या मशीनच्या माध्यमातून होणार आहे. आपल्याला जो आजूबाजूला जो कचरा दिसतोय तो कचरा या ठिकाणी यानंतर दिसणार नाही. मी या कंपनीचं आणि आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचं या निमित्तानं मी त्यांचं आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे नगरसेवक गणेशजी सातव यांचा आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमदार माऊली आबा कटके यांचंही या निमित्ताने मी केसनंद गावच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
गावचे माजी सरपंच प्रमोद हरगुडे यांनी जी माहिती दिली त्याप्रमाणे जी कचरा मशीन आपण या ठिकाणी बसवत आहोत तिची क्षमता पाहता केसनंद गाव, त्याबरोबर पूर्व हवेलीतील काही गावे, त्यामध्ये जो कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गट आहे त्यातील गावांचा जो कचरा आहे तो या ठिकाणी एकत्रित करून त्याचं विघटन करण्याची क्षमता देखील या मशीनमध्ये आहे आणि तो कचरा येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपण विघटन करणार आहोत. त्यानिमित्ताने या मशीनसाठी जी शासन दरबारी मदत झाली त्यामध्ये शिरूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माऊलीआबा कटके यांनी जे प्रयत्न केले व maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
त्याचप्रमाणे
त्याचप्रमाणे maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री व माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचेही मी धन्यवाद मानतो.
maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार माऊलीआबा कटके तसेच गणेशजी सातव नगरसेवक यांच्या माध्यमातून यांच्या तसेच आमचे मार्गदर्शक केसनगावचे माजी सरपंच प्रमोद भाऊ हरगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली आशिया खंडातील जी रामोजी फिल्म सिटी या ठिकाणी जी मशीन बसली गेली ती त्याच्यानंतर केसनंद गावामध्ये ही मशीन आपल्या केसनंद गावातील जो केसनंद गावचा कचरा असेल त्यासाठी बसवण्यात येत आहे. त्याबद्दल मी प्रमोद भाऊ हरगुडे यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की एवढी मोठी समस्या केसनंद गावची आता येणाऱ्या काळामध्ये संपणार आहे. त्यांच्या एक वर्षाच्या पाठपुराव्याला आज खऱ्या अनुषंगाने यश आलेलं आहे. तरी केसनंद गावातील जो कचऱ्याचा येणाऱ्या काळातली जी समस्या होती ती पूर्णपणे संपणार आहे. तसेच येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद गट केसनंद, कोरेगाव, मूळ या गटातील ज्या गावातील कचऱ्याचा प्रॉब्लेम असेल तो पण कचरा आपण इथं आणून या कचऱ्याची विल्हेवाट लावणार आहे. तसेच या कचऱ्यासाठी येणाऱ्या काळामध्ये जो केसनंद गावातील कचऱ्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत आहे त्याच्याबद्दल मी प्रमोद भाऊ हरगुडे यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि मग आभार व्यक्त करतो.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.